नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, ZPची परीक्षा ही 18 जुलैपासून सुरू होणार आहे आणि 30 जुलैपर्यंत ही परीक्षा चालणार आहे. तर आता त्या दरम्यान ज्याची परीक्षा आहे त्याचे प्रवेशपत्र आलेले आहे आणि त्याबाबत तुम्हाला SMS पण आलेले आहे. तर बघा, हे प्रवेशपत्र तुम्ही कशा प्रकारे डाउनलोड करू शकता.
तर बघा मित्रांनो, 18 जुलैला अंगणवाडी पर्यवेक्षिकाची परीक्षा आहे आणि आरोग्य परिचारिका 19 ते 23 जुलैला आहे. 20, 22, 23 जुलैला आरोग्यसेवक पुरुष 40% याची परीक्षा आहे आणि आरोग्यसेवक पुरुष 50% 19 व 24 जुलैला आहे. नंतर ग्रामसेवक या पदाची परीक्षा आहे. तर आता आरोग्य परिचारिका याचे प्रवेशपत्र आलेले आहे. तर बघा तुम्ही कशा प्रकारे डाउनलोड करू शकता. तर बघा, ibpsonline.ibps.in ही जी वेबसाईट दिलेली आहे या साईटवर जाऊन तुम्ही आपले प्रवेशपत्र डाउनलोड करू शकता. या ठिकाणी तुम्हाला मराठी करावं लागेल, या ठिकाणी तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर टाकावा लागेल किंवा रोल नंबर टाकावा लागेल. रोल नंबर जो आहे, जेव्हा तुम्हाला प्रवेशपत्र आल्याचा SMS येईल त्यामध्ये तुम्हाला रोल नंबर पाहायला मिळणार आहे आणि रजिस्ट्रेशन नंबर जो आहे तुम्ही जेव्हा ऑनलाईन अर्ज भरता त्यावेळेस तुम्हाला मिळून जाते. ठीक आहे, या ठिकाणी टाकायचा. नंतर तुम्हाला पासवर्ड म्हणून तुम्ही जन्मतारीख टाकावी लागेल. नंतर हा कॅप्चा या ठिकाणी टाकायचा आणि या ठिकाणी लॉग इन करायचं, तुमचे प्रवेशपत्र येऊन जाईल. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी म्हटलेलं आहे तर 20 जुलैपर्यंत ज्या पदांची परीक्षा आहे त्यांचे प्रवेशपत्र तुम्ही या ठिकाणी डाउनलोड करू शकता. या ठिकाणी म्हटलेलं आहे 23 जुलैपर्यंत सर्व पदाचे प्रवेशपत्र या ठिकाणी आलेले असेल. संबंधित विद्यार्थ्यांनी आपले प्रवेशपत्र चेक करून घ्यायचे. ठीक आहे, दिलेल्या वेबसाईटवरून तुम्ही आपले प्रवेशपत्र डाउनलोड करू शकता आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांना प्रवेशपत्र आलेले आहे त्याचा SMS पण त्यांना पाठवण्यात आलेला आहे. तर आपला SMS, आपला ईमेल ID व्यवस्थित चेक करून घ्यायचं. 18 जुलैपासून तुमची एक्झामला सुरुवात होणार आहे आणि आरोग्य परिचारिका 19 आणि 23 जुलैला होणार आहे. जर तुमच्याकडे रजिस्ट्रेशन नंबर नसेल तर तुम्हाला रोल नंबरची वाट पाहावं लागेल. रोल नंबर तुम्हाला SMSच्या माध्यमातून पाठवल्या जाणार आहे.
तर लक्षात ठेवा, ज्याचे प्रवेशपत्र आले नाही त्यांनी उद्या किंवा परवा आणखी ट्राय करायचं, तुमचे प्रवेशपत्र तुम्हाला मिळून जाईल. तुमचा रजिस्ट्रेशन नंबर आणि जन्मतारीख टाकून तुम्ही आपले प्रवेशपत्र डाउनलोड करू शकता. आणि ग्रामसेवकचे जे प्रवेशपत्र आहे हे 20 जुलैनंतर उपलब्ध केले जाणार आहे. तुम्हाला त्याबाबतचा SMS पण येऊन जाईल. तर प्रवेशपत्र डाउनलोड करायची लिंक लागत असेल तर आपलं सोमेश्वर नोकरी संदर्भ हे टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण PDF मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.